आज आपण या व्हिडिओमध्ये एलपीजी गॅस ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक तर दुसरी अत्यंत महत्त्वाची अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जुलै महिन्याच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आजपासून जुलै महिन्याला सुरुवात झाली आहे. आज सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. देशातील सर्वात मोठ्या सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L Indian Oil Corporation Limited म्हणजेच Indian Gas, H P C L Hindustan Petroleum Corporation Limited म्हणजेच एच पी गॅस आणि B P C L Bharat Petroleum Corporation Limited म्हणजेच भारत गॅस या सर्व कंपन्यांनी आजपासून कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. म्हणजेच आजपासून कमर्शियल गॅस सिलेंडर स्वस्त झाला आहे. आज सोमवार एक जुलै पासून एकोणीस किलोचा कमर्शियल म्हणजेच व्यावसायिक गॅस सिलेंडर एकतीस रुपयांनी स्वस्त झाला आहे. या नवीन किमती देशभरामध्ये आजपासून लागू होतील. आज एक जुलै पासून आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये मोजावे लागतील. याआधी जून महिन्यामध्ये एक हजार सहाशे एकोणतीस रुपयांना व्यावसायिक गॅस सिलेंडर मिळत होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. मार्च महिन्यापासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. नऊ मार्च रोजी घरगुती सिलेंडर शंभर रुपयांनी स्वस्त करण्यात आला होता. आता सर्व एलपीजी गॅस ग्राहकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहूया. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की H P gas, Indian gas किंवा भारत गॅस, तर तुम्हाला आता एलपीजी गॅस कनेक्शनची केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच ई केवायसी करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा तुमचे कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy बंद तर होईलच, त्याशिवाय गॅस कनेक्शन देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या सोबतच सर्वसामान्य गॅस ग्राहकांना देखील बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. मागील काही काळात एलपीजी गॅस सबसिडी बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने एल पी जी गॅसच्या ई केवायसी बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता ही ई केवायसी कशी करावी लागेल, यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई केवायसी करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट म्हणजेच अंगठ्याने बायोमॅट्रिक ई केवायसी केली जाईल. तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ देखील मिळू शकेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.